शांत बसा, डोळे मिटा आणि माझ्याबरोबर कल्पना करा. कुठून तरी अगरबत्तीचा सुंदर सुगंध सुटलाय. रंगमंचावर दिवे नाहीत, माईक नाही. समोर अफाट रसिक प्रेक्षक बसलाय. इकडे तिकडे पळतंय, गोंधळ घालतंय, आरडाओरड करतंय, एकमेकांशी बोलतंय, चालतंय, उडतंय, नाचतंय, फिरतंय आणि कुठून तरी अचानक ton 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 ती पवित्र घंटा वाजली. नमस्कार, मी नाटकवाल्याची लेक. घंटा, सॉरी सॉरी पण घंटा हा शब्द तुमच्या समोर आल्यावरती काय आठवता? आजच्या तारखेच्या नवीन पिढीक ह्याच आठवत असतात, अजी घंटा, बाबू बाबू बहुत प्यार करू, अजी घंटा. पण अनेकशा कलाकारांच्या समोर, रसिक प्रेक्षकांच्या समोर एकच गोष्ट येत असतात, ती म्हणजे नाटकाची घंटा. आणि आपण आज ह्याच नाटकाच्या घंटेविषयी बोलणार आहोत. पण त्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी कोणी नाटकवाल्याची लेक ह्या चॅनल सबस्क्राईब केलेला नसाल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनची घंटा पण लगेच दाबा. ओके. कलाकारांना म्हणजे मूळ रसिकजनांना, रंगकर्म्यांना ही गोष्ट माहिती आहे की नाटकाची घंटा किती वेळेला वाजते, पण अनेकशा जणांना ही माहितीच नाही की नाटकाची घंटा ऍक्च्युली किती वेळेला वाजते. ओके, तर मी आज तीच गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की नाटकाची घंटा किती वेळेला वाजते. तर ती वाजते तीन वेळेला. कारण नाटक हे फक्त साकारलं जात नाही, तर ते जगलं जातं. तर आता आपण जाणून घेऊया की ह्या तीन वेळेला ती घंटा का, कशासाठी वाजते. तर मंडळींनो, पहिली घंटा जी वाजते ना ती लक्ष वेधण्यासाठी असते, रसिक प्रेक्षकांचं लक्ष वेधण्यासाठी. पण त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे जी रंगमंचावरती घडते, ती म्हणजे कलाकारांच्या किंवा तांत्रिक बाजू ज्या असतात त्या सगळ्या तयार आहेत की नाही ह्याची हमी घेण्यासाठी ती घंटा म्हणजे पहिली घंटा हमी घेण्यासाठी वाजवली जाते. आता वळूया दुसऱ्या घंटेकडे. तुम्हाला काय वाटतं, दुसरी घंटा कशासाठी वाजवली जात असेल? तर ती वाजवली जाते सगळ्या प्रेक्षकांनी आपापल्या जागी शांत बसावं म्हणून. का माहितीये? कारण नाटक सुरू होणार असतं. आणि त्याच्याबरोबरच कलाकारांसाठी सुद्धा ही घंटा वाजवली जाते. माहितीये का? कारण सगळ्या कलाकारांनी स्टेजवरती म्हणजे रंगमंचावरती यावं म्हणून, स्वतःची पात्र स्वतःच्या भूमिकेत रमून जावं आणि स्टेजवरती यावं ह्यासाठी ही घंटा वाजवली जाते. आणि मग वेळ येते तिसऱ्या घंटेची. तिसरी घंटा म्हणजे शेवटची घंटा, पण हा शेवट नसतो, ती तर सुरुवात असते एका नवीन नाट्यप्रयोगाची. आणि ती तिसरी घंटा आपल्याला एका वेगळ्याच जगात घेऊन जाते, आपल्या रोजच्या आयुष्यातून आपल्याला पूर्ण बाहेर काढते. त्या घंटेचा आवाज असा कानात घुमतो की आपल्याला आपल्यामधल्या एक वेगळ्या ऊर्जेची जाणीव होते आणि आपण रंगमंचाशी जोडले जातो. ती घंटा एक आवाज नसतो, खरोखर ती घंटा एक फक्त आवाज नसतो, ती एक किल्ली असते आपल्या आयुष्याच्या कुलुपाची. आणि ते दार उघडतं, तो पडदा उघडतो आणि आपल्याला घेऊन जाते ती घंटा एका वेगळ्याच दुनियेत, एका स्वप्नांच्या दुनियेत, कल्पनेच्या जगात, रंगमंचाच्या युगात. मला, तुम्हाला आणि सर्वांनाच ती तिसरी घंटा एक सांगत असते की लक्ष द्या, पडदा उघडतोय, नाटक सुरू होतंय. आणि म्हणूनच एका गाण्याचे बोल आहे, तिसरी घंटा होते मखमल ही उलगडते. पण त्या तिसऱ्या घंटेबरोबर मनात येते ती हुरहुर. रसिकांच्या मनात असते नाटक बघायची हुरहुर आणि कलाकारांच्या मनात सुद्धा असते ती सुद्धा एक हुरहुर. ती असते रसिक प्रेक्षकांच्या भावनांची. कारण जबाबदारी आहे ना आमच्यावरती, तुमच्या त्या वेळेची, तुमच्या भावनांची, तुमच्या मनाची. कलाकार होणंही सोपं नसतं. आपण म्हणतो की कलाकार आहेत, नाटकातले कलाकार आहेत, नावाजलेले आहेत, त्यांना खूप जण ओळखतात. पण कुठेतरी जाऊन आमच्या मनात एक भीती असते की तुमचा आलेला वेळ, तुमच्या आलेल्या भावना ह्या व्यर्थ नको जायला. आमच्या खांद्यावरती सुद्धा जबाबदारी असते. पण असो, तर आता आपण जाऊया या घंटानादाची एक्झॅक्ट सुरुवात झाली कुठून, या घंटानादाची पायामुळं कुठे रचली गेली आहेत समजायला तर हवं ना. तर ती आहेत मंदिराच्या आरतीच्या घंटेत, लोकनाट्यांच्या जत्रेत. समजलं नाही ना? थांबा, मी समजवते तुम्हाला. म्हणजे बघा, आपल्याला मंदिराच्या आरतीचे स्वर कानावरती पडले किंवा तिथले टाळ, घंटा, मृदुंग वाजायला लागले ना की आपली पावलं आपोआपच मंदिराकडे वळतात आणि देवाचं रूप पाहत आपण मग्न होऊन जातो. त्याच्याबरोबरच जत्रेत कधी गेल्यानंतर आहे ना बघा, लोकनाट्य सुरू असतं, तिकडे पण मृदुंग, ढोलकी वगैरे सगळं वाजत असतं आणि आपण त्याच्याकडे धावू लागतो. सुरुवातीला सुद्धा असंच व्हायचं. रंगदेवतेची पूजा केली जाते प्रत्येक नाटकाच्या प्रयोगाच्या आधी, तर त्यावेळेला घंटा वाजवली जायची. पण ना त्यावेळेला काही लोकांच्या मनात एक शंका आली आणि ती खरी होती की ती घंटा वाजल्यानंतर आहे ना अनेक लोकांची, अनेक रसिकांची ना घाई गडबड व्हायची की आपली जागा घ्या, अडवलेल्या जागेवरती कोण दुसरं बसत नाही आहे ना, किंवा इकडून तिकडे पळापळ व्हायची जागा अडवण्यासाठी. आणि मग हे लक्षात आल्यानंतर आता काय करायचं, आता काय करायचं. पण त्यावेळेला इंग्रजी थिएटर्स म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचे थिएटर्स भारतामध्ये सुरू झाले होते आणि त्याचा पगडा हळूहळू भारताच्या रंगभूमीवरती पडत होता. तर त्यावेळेला त्यांची एक सिस्टीम होती, तीन घंटा वाजवायची. समजलं तुम्हाला? तीन घंटा. आणि त्याचा अर्थ काय होता? पहिल्या वेळेला लक्ष द्या, नाटक सुरू होणार आहे, दुसऱ्या वेळेला स्वतःच्या जागी बसा आणि तिसऱ्या वेळेला पडदा उघडतोय. आणि हीच हीच प्रॉपर सिस्टीम आपल्या मराठी रंगभूमीने, भारतीय रंगभूमीने आत्मसात केली. तर मंडळी, समजला तुम्हाला घंटेच्या परंपरेचा प्रवास?
आजही काही ठिकाणी म्हणजे पारंपरिक स्टेजवरती घंटानाद होतो आणि बऱ्याचशा सगळ्याच ठिकाणी होतो. ज्या लोकांना माहिती नाही ते कदाचित करत नसतील, पण जेवढ्या स्टेजवरती आजपर्यंत मी काम केलंय तिकडे सगळीकडे हा घंटानाद केला जातो. आणि त्यामध्ये बऱ्याचशा पारंपरिक स्टेजवरती लोखंडी, पितळेची किंवा नॉर्मल जे आपल्या घंटा असतात त्या वाजवल्या जातात. आणि बऱ्याचशा मोठ्या मोठ्या स्टेजवरती हा घंटानाद केला जातो, पण कसा माहिती आहे, बजर, इलेक्ट्रिक घंटानाद वापरून किंवा इलेक्ट्रिक साऊंड वापरून, डिजिटल साऊंड वापरून हा घंटानाद केला जातो. कारण घंटानाद ही खूप गरजेची गोष्ट आहे रंगमंचासाठी आणि रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा. पण पारंपरिक घंटानाद हा प्रेक्षकांच्या मनाला ना एक वेगळीच साथ देतो. प्रेक्षकांच्याच नाही तर आमच्या कलाकारांना सुद्धा तो बळ देतो, ऊर्जा देतो, आत्मविश्वास देतो, उत्साह देतो, आमची भूमिका वठवण्याचं सामर्थ्य देतो. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा जेव्हा नाटकाच्या आधी ह्या घंटानाद होतात ना त्यावेळेला एक उत्साह जाणवतो, एक स्वतःमधलं ते भूमिका, ते पात्र असं उफाळून बाहेर येतं की कधी एकदा पडदा उघडतोय, आम्ही रसिक प्रेक्षकांसमोर जातोय. तशीच मी आज तुमच्या समोर आले. एक नवीन पान आज उघडलंय आणि पुढच्या पानावरती मला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जायचंय, कारण नाटकाचं पुस्तक आपलं खूप मोठं आहे आणि तुम्ही ते पुस्तक वाचणार माझ्यासोबत हेही मला माहिती आहे. तर चला नाटकाच्या पुढच्या पानावरती नक्कीच जाऊया, कारण आत्ताच तर प्रयोगाला सुरुवात झाली आहे ना, अजून पूर्ण नाटक बाकी आहे. पुन्हा भेटूया नव्या भागात. मी नाटकवाल्याची लेक तुमची नक्की वाट बघेन. आणि तसं पण बेल आयकॉनची घंटा आहेच ना तुम्हाला नाटकाच्या जगात घेऊन जायला. चला मी येते.